Hello everyone, welcome back to new vlog. आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनपूर्व स्वागत आहे. वाजले दुपारचे 1:30, लागली आहे खूप भूक आणि कारण ना सकाळी रडून रडून जे आहे ते मी खूप थकले, त्यामुळे रडणं ह्यासाठी झालेलं आहे गाईज, कारण जेव्हा आपण काम करत असतो ना, भले तुम्ही कॉर्पोरेटमध्ये काम करा, तुम्ही स्वतःचा धंदा टाका, बिझनेस टाका, तरी तुम्हाला त्रास हा होतच असतो. म्हणजे कुठून ना कुठं, म्हणजे असं कोणी ना कोणीतरी असतं जे तुमचा त्रास द्यायलाच असतं, किंवा तुम्ही चांगलं जरी करत असाल तर तुमचं प्रेझेंटेशन कसं खराब करायचं, तर त्यासाठी सतत काही ना काही गोष्टी होत असतात. तर असंच माझ्यासोबत होतं आहे. मी असं गेल्या ॲक्च्युली 4-5 महिन्या, म्हणजे खूप पूर्वीपासून होतं, पण 4-5 महिन्यापासून होतं आहे जे मी इग्नोर करते. पहिले जे आहे ते मी बारीक बारीक गोष्टी म्हणजे मनावर घेत होती. आता 4-5 महिन्यापासून मी इग्नोर करायला शिकली की होतंय सोडून दे, होतंय सोडून दे. पण आज माझ्याकडनं नाही कंट्रोल झालं यार. म्हणजे माझी पण एक लिमिट आहे. मी माझं काम जर व्यवस्थित करत असेल ना तर मग माझी पण लिमिट आहे की मी एक मर्यादेपर्यंत सहन करू शकते गोष्टी, त्यानंतर नाही. कारण मला सगळ्यात पहिले काम आहे, नंतर बाकीच्या गोष्टी आहेत यार. मला त्या 12 खान भानगडी म्हणजे नाहीच आवडत. तर ठीक आहे, डीपमध्ये आपण कधी नंतर बोलूया. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मी शेअर नक्की करेल. आणि खरंच thank you so much की तुम्ही लोक मला ओळख देता आहेत. जसं मी त्या दिवशी आपल्या इथे उभी होती, तर त्यावेळेस जशा त्या मावशी आल्या, मावशींनी ओळख दिली, त्यांनी ओळखलं आणि आणखी ओळखीचे लोक, म्हणजे मी तर त्यांना ओळखत नाही ऑब्व्हियसली, पण ते लोक मला समोरून ओळख देत आहेत, समोरून येऊन माझ्याशी बोलत आहेत. मला इतकं छान वाटतंय. तुम्ही अशीच ओळख द्या, असंच प्रेम द्या तुमचं. आणि बस, तर आता जेवण करायचं आहे, पण आज ना टिफिन नाही आणलाय. टिफिन नाही आणलाय कारण असं वाटलं लवकर काम होईल, लवकर घरी जाईल. पण आमच्या गोडाऊनमध्येच आम्हाला इतका उशीर झाला, कारण सगळं सांगितलं ना, सकाळी कटकट इतकी झालेली ना. ॲक्च्युली शूट केली असती, पण मी जेव्हा फुल फ्रस्ट्रेशन लेवलमध्ये असते ना तेव्हा शूट बीट आपल्या काही लक्षात राहत नाही आहे. एखाद दिवस ते पण करेल, बघायला नक्की मजा येईल तुम्हाला. तर मग म्हणून घरीच आहे, कारण जास्त डिलिव्हरी पण नव्हती, तर म्हटलं ती सगळी देऊन मग जाईल आणि जेवण वगैरे करू. जेवण झाल्यानंतर मला शूट पण करायचं आहे माहिती आहे. आज मला इतके काम आहेत, म्हणजे आता मी स्वतःला इतकं छान बिझी करून घेतलं आहे ना की माझ्याकडे हार्डली 4 ते 5 तास रेस्ट करायला, त्याशिवाय दुसरा वेळच नाही आहे. खूप कामं, खूप कामं ठेवली मी स्वतःसाठी. तर आणि ठीक आहे यार, थोड्याफार अडचणी पण येतात आणि आल्या तरच तर समजतं ना की म्हणजे काय चाललंय, लोकांना काय अपेक्षित आहे किंवा आजूबाजूला काय घडतंय ते तेव्हाच लक्षात येतं. तर ठीक आहे, सगळ्यात पहिले तर आता 2-3 डिलिव्हरी राहिली, त्या पूर्ण करू. त्या पूर्ण झाल्या की मग जेवण करू. आज ताईंनी जी आहे ती भेंडीची भाजी बनवली आहे. भेंडी ना त्यांनी शेंगदाणे कुटून केली आहे. मी पहिल्यांदा खाल्ली तशी, म्हणजे भरवा नाही आहे, गोल गोल कट केली. ताईंच्या रेसिपी पण मी थोडा थोडा मध्ये मध्ये शेअर करत जाईल. माझी बडबड ना ती कंटिन्यू चालू असते, तर तुम्ही ऐकून ऐकून थकून जाल, त्यामुळे मी बडबड थांबवते आणि पुढचा व्लॉग जो आहे तो बघा. हाय बोल, हाय. अगं बोल ना, तू खूप छान बोलते. अगं व्हिडिओ आहे, हे बघ दाखवते. काय काय गाडीतून उतरू? नाही नाही नाही, तू बोल आधी, तू बोल आधी. हे बा, ही ना आमची कस्टमर आहे छोटी. तुला काय काय माहिती आहे पिटाराचं सांग. मग कसे त्रास देते मला. आले. तुम्हाला मी आज आमच्या एका छोट्या कस्टमरशी भेटवते. तुझं नाव सांग. आरोही नाव आहे. आणि आज आता ती काय बोलत नाहीये. ब्लॉग बनवता
नाही.
नाही. ती खूप हुशार आहे, तिला खूप काय काय जमतं. ती करते बघा, ती पूर्ण तिच्या मम्मीचं दुकान पण एकटी सांभाळते, हा ना? हा. फार भारी. इथं आला का टाइमपास राहते ती मला. हे बघा, हे बघा कशी करते. तू शाळेत जाते का?
नाही.
नाही, कारण तू छोटी आहे ना अजून.
मम्मी टाकलं ते नाही टाकलं.
टाकते ते नाही टाकेल.
टाकलं.
येते का तू आमच्या इकडे?
नाही.
नाही का?
नाही.
चल, तुला बाहेर फिरायला घेऊन जाते.
नाही.
ती आता थोडीशी ओळख नाही ना, म्हणून थोडी शांत. एकदा जर ओळख झाली ना तिची तुमच्यासोबत, मग एकदम फ्री होईल. म्हणजे व्लॉगमध्ये ते बघा, ते बघा कशी हसते.
जो चीजें डाइजेशन के प्रोसेस के दौरान एक्सक्रीट हो जाती थी, मतलब गंदी चीजें, वो आपके ब्लड सर्कुलेशन में आ जाती। अब क्या है, अब साथ में कोल्ड ड्रिंक भी आ गई है, उससे दो पार्ट होती है। तो प्रेशर बढ़ जाता है स्टमक का because of carbonation. उससे जो गैस्ट्रिक एम्प्टिंग होती है वो डिलेड हो जाती है। अल्कोहल ज्यादा टाइम तक उस लाइनिंग के ऊपर क्या करता है, थोड़ा लीकी गट सिंड्रोम होने के चांसेस बढ़ जाते हैं।
तर आज आहे आपल्याकडे टिफिनला भेंडीची भाजी. बघा, आज खूपच वेगळ्या पद्धतीने ही बनवलेली. शेंगदाणे बरं तिने कुटून नाही टाकलेले, त्याचे दोन पार्ट करून टाकलेले. मी तर अशी पहिल्यांदा खाणार आहे तू, पण चांगली आहे, टेस्ट चांगली आहे, खूप चांगली आहे. ह्याच्यामध्ये चपाती, असे माझ्याकडे 3 डबे जे गिफ्ट भेटले होते, मग मी खात सध्या असं घेऊन जायला बरा पडतो, मोठा आहे ना म्हणून. चल घ्या आता पटपट खाऊन.
परत ते आले तर. ही जाड झाली वाटतंय चपाती. जेवण वगैरे झालं आणि ॲक्च्युली आज जेवण पण जास्त गेलं नाही, तर त्याला आईस्क्रीम खायची आहे म्हणून तो गेला आईस्क्रीम आणायला. मला तर खायची काही मनच नाही आहे. परत सकाळपासून जे डोकं धरलं ना, माझं डोकं दुखत नव्हतं, पण खरंच सांगते, ज्यावेळेस ना मी असं स्ट्रेस घेते ना तर मला जास्त त्रास व्हायला लागतोय. तर डोकं एवढं दुखायला लागलं आहे ना, त्याच्याने जेवण पण नाही गेलं. थोडंसं मग केलं फटाफट फटाफट आणि आता परत जायचं आहे. 2-4 डिलेवरी बाकी आहेत, त्या अर्धवट सोडून आलेलं, त्या द्यायच्या. आणि त्यानंतर मग परत मला आपल्या संध्याकाळच्या जो आपला पार्ट टाईम बिझनेस स्टार्ट केला आहे त्याचं सगळं काम, म्हणजे कालचे तर सगळे बापरे ते कपडे आहेत ना कालचे, म्हणजे खरं सांगते नुसते आम्ही पॉलिथिनमध्ये कसे तरी कसे तरी म्हणजे असे फोल्ड करून ठेवले, प्रॉपर घडी पण नाही केली. ते तर आवरायचे आणि शूट तर त्याचं करल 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 रोज चाललंय, पण ते पण काय अजून झालं नाही आहे. मला पण आणले. ती नव्हती का? ही कोणते? Quality wall. ही आईस्क्रीम खाऊन बघते कशी आहे. आला का फोन?
नको म्हणजे कोणाची खायची का? मग खाते कशाला?
मग आता दिलं तर काय करू?
हम्म.
खावी लागल. मला पण तोच फोन आवडतो. काय करायचं आता? जायचं आहे
हम्म.
पहिले त्याच्याकडं. चल त्याला शांत करू, नाही तर तो ओरडत बसेल परत.
हम्म.
ला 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 ला. डा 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 डा. आउच. बापरे, थांब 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 थांब. अरे थांब. Okay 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 okay. मागचं लावलेलं ना गाडी डोरची. बस ना जवळपास 20-25 दिवसापासून मी गोप्रोला चालवलं नाही. ते खराब तर नसेल ना झाला? खराब म्हणजे ऑन तर होईल ना? कारण याच्या आधी पण असं बऱ्याचदा झालंय. मी गोप्रोला ना थोड्या जर मी थोड्या टाइमसाठी म्हणजे खूप दिवसानंतर ओपन केला तर कधी कधी ओपन होतं तसं, पण मला असं वाटतं. ठीक आहे.